माझं प्रायव्हेट काम आहे. दोन शहाणी माणसं बोलत असताना म्हणजे मूर्खासारखं तोंड भावसं नका, नाही आम्ही बाहेर जाऊन बोलतो दोघं जण.
अरे दोन मूर्ख बोलत असताना माझ्यासारख्या शहाण्या माणसाने बोलणं गरजेचं आहे.
मुलगी बघितली मी.
ए, कुणाला पोरगी बघितली? सगळी फिल्म इंडस्ट्री माझ्या ओळखीची असताना मला कसं काय कोण बोललं नाही? अरे माझ्या परस्पर चाललंय काय का ना?
आ, मला सांगा, तुम्हाला पण रामभाऊ थोडी सुद्धा अक्कल नाही राव की पोरगा आता लग्नाच्या वयाचं होऊन गेलंय, पोरगी बघाव. तुम्ही तर सोळा वर्षाचा असताना पोरगी बघायला सुरुवात केली, तेव्हा पंचवीसावी केली.
बळा बळा गबस ऐकल ती एकाचं दोन काहीतरी कर नको.
हा,
मी तसा नव्हतो, इतका वाईट नव्हतो.
दोन डझन पोरी बघितल्या, तेव्हा पंचवीसावी ही तुम्हाला मिळाली. हा, मी सांगू वहिनीच्या बापाला काय सांगितलं तुम्ही? म्हणला नव्हता वय की मी एम पी सी ची परीक्षा देतोय, डी वाय पी होणार आहे, म्हणून तर ती मिळाली ना बिचारी, नाही तर तुम्हाला कोणी दिली नसते पोरगी.
म्हणजे मी एम पी एस सीचा अभ्यास सुरुवात केली पण मला रेटलं नाही, त्यामुळे मी शेतीकडे वळलो. पण तू का काढायला नको बाळा, वाजवी ना.